बरं, बोला बरं अनिल शेठ, काय
ऐका ना मामा, ते पाटलांना मग 60ची रेंज सांगितली होती. सगळ्या 9चे 9 कालोडी गाभण आहेत. 4, 5, 6 महिन्यापर्यंतच्या गाभण आहेत. तर देठे साहेब मला 48,000 रुपये प्रतिनागाने कालोडी मागतात. पण मग मी त्यांना 60,000 सांगून 57 म्हणलो आणि फायनल त्यांना 55,000 रुपये कालोडीचे म्हणलो.
ठीक आहे.
9 पीस आहेत.
बरं, ठीक आहे, जाऊ द्या. त्यांचे त्यांचे 48 राहू द्या.
हा.
तुमचे 55 राहू द्या. या 50च्या भावाने मारा.
नाही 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 परवडणार.
बरोबर आहे.
कारण त्याच्यातल्या ज्या 5 कालोडी आहेत का मामा, 5 कालोडी मला 57च्या रेंजने मागत आहेत. त्याच्यामुळं या सरसकट 9 कालोडी द्यायचे
बरं, जाऊ द्या. बरं, जाऊ द्या, राहू द्या. आता आमचे 50 राहू द्या आणि तुमचे 55.
57 म्हणलो, 57. 57 म्हणून फायनल 55 कालोडी.
55 राहू द्या. हे 51च्या भावाने
नाही ना, लय फरक होतो. असं राहू द्या.
मारा, मारा, नाही, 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 मारा, मारा, मारा.
बरोबर, समाधानी आहेत ना झालेले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. 9चे 9 पीस दाखवा आणि त्यांच्या कालोडी एकदम व्यवस्थित भरून द्या. इकडं शेपत दाखवा या.
हा.
इकडून या. इकडच्या पाटील, इकडच्या असं करा.
अनिल शेठ, नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या पाटील, नाव सांगा तुमचं.
दादा, नमस्कार.
आम्ही सचिन प्रकाश देठे, खडांबे, राहुरी तालुक्यात.
राहुरी तालुक्यातील खडंबा गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी. साहेब, किती कालोडी खरेदी केल्या?
9.
9 कालोडी आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेल्या आहेत आणि एकच नंबर क्वालिटीच्या कालोडी दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
हा, बघितलं ना साहेब.
सगळे वस्तू बस बस बस, ऐका, सगळ्या वस्तू एकदम टॉपर आहेत. संपूर्ण दाताला याच्यातल्या 5 कालोडी आदत आहेत, 4 कालोडी 2-2 दात आहेत. अशा संपूर्ण 9ची 9 कालोडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी काय रेंजला खरेदी केल्या, आपल्या मित्राला विचार.
दादा साहेब, या कारवडी 9ची 9 गाभण आहेत का?
हो.
हो.
किती किती महिन्याच्या गाभण आहेत या?
5-5.
5 महिन्याच्या पुढच्याच आहेत.
चेक केल्या ना तुम्ही?
हो, चेक.
बरं.
एकच कारवड 6, 6.5 महिन्याची, बाकी सगळ्या 5-5, 5.5.
या 9 ज्या कारवडी खरेदी केल्या तुम्ही, त्या काय रेंजने खरेदी केल्या?
या एक पीस 51,000.
म्हणजे प्रतिनग 51,000 रुपये.
एक पीस 51 म्हणजे 51,000 रुपये प्रतिनागाने टॉपच्या 9 कालोडी आपल्या शेतकरी मित्रांना दिल्यात.
प्रतिनागाने.
तर त्यांना व्यवहार कसं वाटलं त्यांच्याकडून माहिती घ्या.
साहेब, व्यवहार कसा वाटला तुम्हाला अनिल शेठचा?
व्यवहार आणि शेठचा खूप चांगला, एक नंबर आहे. टॉपच्या कारोडी दिल्या त्यांनी आपल्याला.
आणि एकदम पारदर्शक व्यवहार आहे. आपण पटेल जो व्यवहार झाला तीच रक्कम आपल्या शेतकरी मित्रांना सांगितली का जास्त सांगितली?
नाही, तीच रक्कम सांगितली.
51,000 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या 9 कालोडीची खरेदी दिली. तसे त्याच्यातल्या 5 कालोडी अलीकडच्या 5 वाघिणी आम्हाला 57,000 रुपयाच्या रेंजनी फोडून मागत होते. फक्त आपले शेतकरी मित्र बऱ्याच दिवसापासून आमच्या युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघत होते. त्यांनी आल्या आल्या आम्हाला सांगितलं, अनिल शेठ, आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहेत, तुमचे फॉलोअर्स आहेत, आम्ही भरपूर दिवसाचे तुमचे व्हिडिओ बघून आज आम्ही कालोडी खरेदीसाठी आलेलो आहेत. तर आम्हाला संपर्क करून आपले शेतकरी मित्र आले आणि या टॉपच्या मग आमच्या पाच कालोडी 55-57च्या रेंजने चालल्या होत्या. फक्त या नऊचे नऊ पीस आम्ही त्यांना सरसकट 51,000 रुपये प्रतिनगाने आम्ही लोणी मार्केटमध्ये दिलेले आहे. साहेब, तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांनो?
एकदम पारदर्शक व्यवहार आहे.
मला आवडला ना तुम्हाला?
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी आहे एकदम झालेले.
मारू कालोडील ना ताप मग?
हो, मारा मारा.
तुम्ही मारा तुमच्या हातून दोघ जण. एक म्हणा, एक नंबर पासून.
एक, दोन,
एक, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
या.
वर बोट करा. वाघिणी घ्यायला पण वाघच लागतो. वर बोट करा. वाघिणी.
दोन तास आहे, दोन तास.
हो, लय. इकडे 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 मामा इकडे.
हम्म.